नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. बातमी आहे कोल्हापूरमधून. कोल्हापूरमध्ये मध्यरात्री अपघाताचा मोठा थरार पाहायला मिळाला आहे. या अपघातामध्ये एका आमदारांचा पुतण्या जागीच ठार झालाय. या अपघाताचं CCTV footage आता समोर आलंय. या अपघाताचं दृश्य पाहून आपण सुद्धा हेलावून जाल. या अपघातामध्ये सदर गाडीनं चक्क 10 दुचाकींना चिरडून टाकल्याचा थरार आपणास दिसून येईल. ही बातमी पाहण्यापूर्वी पंढरपूर लाईव्हच्या दर्शकांना पुन्हा एकदा नम्र विनंती आहे. पंढरपूर लाईव्हच्या बातम्या या फक्त पंढरपूर लाईव्हच्या यूट्यूब चॅनलवरच प्रसिद्ध केल्या जातात. त्यामुळं आपण जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर हे चॅनल आत्ता लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.
एक धक्कादायक घटना समोर आली आहे. कोल्हापुरात मध्यरात्री एका भरधाव वेगाने येणाऱ्या कारने रस्त्याच्या कडेला उभे असलेल्या अनेक वाहनांना धडक दिली, तेव्हा मृत्यूचे एक भयानक दृश्य पाहायला मिळाले. या अपघातात 55 वर्षीय धीरज शिवाजीराव पाटील यांचा मृत्यू झाला. BSNL टॉवरपासून टाकळीकडे जाणाऱ्या रस्त्यावर उड्डाणपुलाजवळ हा भीषण अपघात घडला. धीरज पाटील यांना गाडी चालवत असताना हृदयविकाराचा झटका आला आणि गाडी नियंत्रणाबाहेर गेली आणि नंतर ती अनेक वाहनांना धडकली. या अपघातात धीरज पाटील यांचा गाडी चालवत असताना मृत्यू झाला. मृत धीरज पाटील हे दिवंगत आमदार PN Patil यांचा पुतण्या असल्याची बातमी आहे. अपघाताचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी धीरज पाटील यांना गाडी चालवत असताना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांचा मृत्यू झाल्याचे सांगितले जात आहे. सध्या या घटनेबाबत कोल्हापूरमधील राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.